वरोरामध्ये शेतकऱ्यांचे भीकमांगो आंदोलन, मागण्या मान्य न झाल्यास शेतकऱ्यांचा आत्मदहनाचा सरकारला इशारा. मागील वर्षी खरीप पिकाचा विमा काढला असता कापसाच्या विम्याचा लाभ अजूनही शेतकऱ्यांना मिळालेला नसल्या कारणांनी काल दहा डिसेंबरला किशोर डुकरे यांच्या नेतृत्वाखाली शेतकरी भीक मांगो आंदोलन रत्नमाला चौक येथे करण्यात आले. या आंदोलनाला वणीचे नवनियुक्त उबाठा गटाचे आमदार संजय देरकर हे सुद्धा हजर होते. आंदोलनास डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम साहेब यांना माल्यार्पण करून भीक मांगो आंदोलनास सुरुवात करण्यात आली. यावेळी प्रथम आमदार देरकर यांनी भीक भीक देऊन शेतकरी आंदोलनास सहकार्य केले. तसेच त्यांच्यासोबत असलेल्या पत्नीने देखील या आंदोलनास नारेबाजी करत सहकार्य केले. या आंदोलनाच्या वेळी एकूण जमा रक्कम चार हजार चारशे एकाहत्तर रुपये हे तालुका कृषी अधिकारी यांच्या मार्फत सरकारला पाठवण्यात आले. तसेच सदर मागण्या पुढील एक महिन्यात पूर्ण करावे, अन्यथा शेतकरी यांनी सरकारला आत्मदहनाचा इशारा दिलाय. या आंदोलनात सहभागी छोटू शेख, दत्ता बोरेकर, कृषी उत्पन्न बाजार समिती उपसभापती श्याम लेडे, वसंतराव विधाते, पुष्पाकर खेवले, तुकाराम निभरड, संदीप वासेकर, मनोहर आसवले, केशव ताजने, वृषभ आसवले, प्रसाद मिलमिले, मनोज भाऊ तेलंगा आदी तालुक्यातील शेकडो शेतकरी उपस्थित होते. Bureau reporter Ashish Kotkar, Navswarajya news प्रतिनिधी, वरोरा.
पाहिजे.
अरे या सरकारचं करायचं काय?
खाली वर वरत पाय.
अरे या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वरत पाय.
भारत माता की मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद.
जय. बीजेपी सरकार मुर्दाबाद.
मुर्दाबाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.